नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या दिवसावर बोलणार आहोत, श्रोत्यांनी पाठवलेल्या माहितीच्या आधारे.
आषाढी एकादशी.
हो, नमस्कार. देवशयनी एकादशी असंही म्हणतात हिला.
बरोबर.
आणि म्हणजे हिंदू परंपरेत, खास करून आपल्या महाराष्ट्रात, या तिथीचं महत्त्व खूप मोठं आहे.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून हे स्पष्ट दिसतंय की या दिवसाला एक खास असं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे.
तर मग आज आपण याच माहितीच्या आधारे आषाढी एकादशीचे वेगवेगळे पैलू जरा उलगडून पाहूया. म्हणजे खोलवर जाऊन बघूया. सुरुवात कुठून करायची? धार्मिक बाजूने?
हो, चालेल. धार्मिक महत्त्व काय आहे ते आधी बघू. तर मुख्य श्रद्धा अशी आहे की या दिवशी भगवान विष्णू आपले पालन करते, ते जातात योगनिद्रेत.
योगनिद्रेत म्हणजे क्षीरसागरात शेषनागावर.
अहो, अगदी. यालाच लोक म्हणतात देव झोपी गेले. पण हे फक्त काय म्हणतात त्याला, झोप नाहीये. हा एक प्रकारे विश्वाच्या पालनकर्त्याचा विश्रांतीचा काळ मानला जातो.
अच्छा. आणि याच दिवशी मग चातुर्मासाची सुरुवात होते, बरोबर?
बरोबर. चातुर्मास म्हणजे पुढचे 4 महिने.
हो, हा पवित्र काळ मानला जातो ना, म्हणजे यात व्रतवैकल्य वगैरे खूप असतात.
हो, खूप धार्मिक कार्य केली जातात. पण गंमत म्हणजे परंपरेनुसार याच काळात शुभकार्य म्हणजे लग्न वगैरे ती सहसा करत नाहीत.
कारण देव निद्रावस्थेत असतात म्हणून?
हो, अशी धारणा आहे. आणि याच काळात आपल्या विठुरायाची म्हणजे pandurang ची, जो विष्णूचंच रूप आहे, त्याची विशेष भक्ती केली जाते.
आपल्या माहितीमध्ये एकादशी व्रताबद्दल पण उल्लेख आहे. उपवास, भजन, कीर्तन याचं काय महत्त्व?
एकादशीचं व्रत हे मुख्यत्वे आत्मिक शुद्धीसाठी असतं. असं मानतात की या दिवशी जर आपण उपवास केला, देवाचं नाव घेतलं, भजन कीर्तन ऐकलं, तर पापांचा नाश होतो आणि मोक्षाचा मार्ग सोपा होतो.
हो,
म्हणजे ही एक प्रकारे स्वतःच्या आतल्या ऊर्जेला चांगली दिशा देण्याची पद्धत आहे.
बरोबर. आता येऊया महाराष्ट्राच्या एका मोठ्या परंपरेकडे, पंढरपूर वारी. माहितीमध्ये तर याला एक प्रचंड मोठी भक्ती परंपरा म्हटलंय.
आहेच ती तशी. खरंच अद्भुत आहे. आषाढी एकादशीच्या वेळेस काय होतं, संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराममहाराज यांच्या पालख्या निघतात आणि शेकडो किलोमीटर चालत त्या पंढरपूरला पोहोचतात.
हो.
आणि त्यांच्यासोबत कोण, तर लाखो वारकरी, विठ्ठलाचे भक्त पायी चालत येतात.
लाखो लोक आणि तो ज्ञानोबा तुकारामचा गजर, टाळ मृदुंगाचा आवाज, काय वातावरण असेल नाही?
विलक्षण. ती फक्त चालण्याची यात्रा नाहीये, ती एक आध्यात्मिक आणि सामाजिक चळवळच आहे म्हणा ना. वारी म्हणजे समर्पण, भक्ती, सेवा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकता. तिथे सगळे समान.
एकता म्हणजे हा सामाजिक सलोख्याचा मुद्दा पण आहे यात.
माहितीमध्ये भर दिला यावर. हो, नक्कीच. वारीत जात-पात, गरीब श्रीमंत असा काही भेद नसतो. सगळे वारकरी एकमेकांना माऊली म्हणतात. किती प्रेमळ शब्द आहे.
खरंय.
एकमेकांची काळजी घेतात, एकत्र भजन करतात. ही म्हणजे समतेची आणि बंधुत्वाची प्रत्यक्ष अनुभूतीच आहे.
आणि वारकरीसंप्रदाय काय शिकवतो? साधेपणा, स्वच्छता आणि निर्मळ मन.
म्हणजे आषाढी एकादशी हा फक्त एक उपवासाचा दिवस नाहीये, ही तर एका अर्थाने भक्तीची, श्रद्धेची आणि माणुसकीची दिवाळीच म्हणायला हवी.
अगदी. विठ्ठलाच्या चरणी लीन होऊन आपलं मन, शरीर, आत्मा शुद्ध करण्याची संधीच आहे ही.
बरोबर.
आणि ह्या सगळ्या माहितीतून एक विचार मनात येतोय की वारीतून हा जो सामाजिक सलोखा आणि आत्मिक शुद्धतेचा संदेश मिळतो, तो आजच्या काळात म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात वारीच्या बाहेर पण तो अधिक मोठ्या प्रमाणावर कसा रुजवता येईल किंवा कसा आचरणात आणता येईल?
खरंय, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच. याच विचारासोबत आणि विठ्ठल नामाच्या गजरात आजची चर्चा इथेच थांबूया.
जय हरी विठ्ठल.
पंढरीनाथ महाराज की जय.
विठ्ठल.